विमानात ना तुम्ही होता ना मी होतो, विमान कधी उडवायचं कधी उतरवायचं हे पायलटच्या हातात असतं, हे विधान होतं विजयकुमार सिंग उर्फ कॅप्टन VK Singh यांचं. हे कॅप्टन VK Singh कोण तर V S R Ventures Private Limited या कंपनीचे मालक. ही कंपनी व्ही एस आर एव्हिएशनच्या अंतर्गत चार्टर विमानं, हेलिकॉप्टर्स पुरवण्याचं काम करते. याच कंपनीचं विमान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार वापरत होते आणि याच कंपनीच्या learjet forty five विमानाच्या अपघातात अजितदादांचा मृत्यू झाला. एका बाजूला हा अपघात कसा झाला, नेमकं काय घडलं हे प्रश्न चर्चेत होते, तर दुसऱ्या बाजूला या व्ही एस आर कंपनीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्यात ए ए आय बीच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाईवेळी घडलेल्या गोष्टींमुळे हा संशय आणखी वाढला. पण ही व्ही एस आर कंपनी आहे कुणाची, ही कंपनी वादाच्या भोवऱ्यात का आहे, सगळी माहिती जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. व्ही एस आर एव्हिएशन ही कंपनी आहे कॅप्टन VK Singh आणि रोहित सिंग या बाप लेकाच्या मालकीची. या कंपनीचं मुख्यालय हे नव्या दिल्लीत आहे. ही कंपनी शेड्यूल आणि नॉन शेड्यूल विमानसेवा आणि त्या रिलेटेड सेवा पुरवते. ही कंपनी बिझनेस करणाऱ्या व्यक्तींसाठी किंवा हाय प्रोफाईल व्यक्तींसाठी वेळेचा योग्य वापर करण्यासाठी मदत करणारी आहे असा दावा कंपनीकडून करण्यात येतो. व्ही एस आर ही कंपनी नवी दिल्ली, हैदराबाद आणि भोपाळमध्ये कार्यरत असल्याचं सांगितलं जातं. कंपनीकडून देण्यात येणाऱ्या माहितीनुसार त्यांचा आपल्याला पंधरा वर्षांपेक्षा जास्त कामाचा अनुभव असल्याचा दावा आहे. कंपनीकडे साठपेक्षा जास्त वैमानिक आहेत, तर सध्या कंपनीच्या ताफ्यात जवळपास अठरा विमानं असल्याचं सांगण्यात येत आहे. व्ही एस आर ही कंपनी विजयकुमार सिंग यांनी स्थापन केली, तेच या कंपनीचे प्रायमरी ओनर आहेत. तर त्यांचा मुलगा रोहित सिंग हा या कंपनीचा डायरेक्टर असून कंपनीची डेली ऑपरेशन्स तोच बघतो. हे दोन्ही बापलेक प्रशिक्षित पायलट्स आहेत असंही सांगण्यात येत आहे. या कंपनीकडून air ambulance services, aircraft lease management आणि एव्हिएशन सर्व्हिसेस कन्सल्टन्सी ही कामंसुद्धा केली जातात. पण मेन फोकस हा व्ही I पींना विमानं पुरवण्यावरच आहे. अजित पवारांच्या विमान अपघातानंतर या कंपनीची चर्चा सुरू झाली. याचं कारण मालक VK Singh यांनी दिलेली प्रतिक्रिया. जेव्हा VK Singh यांना अपघात कशामुळे झाला, विमानात काही बिघाड होता का असा प्रश्न विचारण्यात आला, तेव्हा त्यांनी विमानात कोणताही बिघाड नव्हता, दोन्ही पायलट हे अनुभवी होते, कमी दृश्यमानता असल्यामुळे हा अपघात झाला असावा, नेमकं कारण डी जी सी एच्या चौकशीतून समोर येईल असं म्हणत VK Singh यांनी या सगळ्या प्रकरणाची जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा आहे. अशातच या व्ही एस आर एव्हिएशन कंपनीच्या आणखी एका विमान अपघाताची माहिती समोर आली. त्यानुसार चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी व्ही एस आरचं एक learjet forty five विमान मुंबई विमानतळावर क्रॅश झालं होतं. विशाखापट्टणममधून येत असताना मुसळधार पाऊस आणि कमी दृश्यमानतेमुळे विमान क्रॅश झालं. विमानाचे दोन तुकडे झाले आणि त्याला आग लागली, पण आग लवकरच विझवण्यात आली. या अपघातात विमानात असलेले सर्व आठ लोक गंभीर जखमी झाले होते. दोन पायलट सुद्धा जखमी झाले होते, पण उपचारानंतर त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाली होती. दोन हजार तेवीसमध्ये व्ही एस आरच्या learjet forty फाईव्हचाच अपघात झाला होता आणि आता अजित पवार यांचा अपघात झाला तेव्हा ते सुद्धा learjet forty five हेच विमान वापरत होते.
त्यामुळे त्याच मॉडेलचा दुसऱ्यांदा अपघात झाल्यानं या व्ही एस आर कंपनीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले. त्यात व्यावसायिक सुहेल सेठ यांनी ज्या व्ही एस आर कंपनीच्या विमानाचा अपघात झाला ते हॅबिच्युअल ऑफेंडर्स आहेत आणि हा त्यांचा दुसरा विमान अपघात आहे. ही बाब आणि मुलाच्या मालकीची कंपनी आहे आणि माहिती असलेले लोक सांगतात की D G C A India या कंपनीच्या खिशात आहे, ही कंपनी बंद झाली पाहिजे असं ट्विट केल्यानं आणखी खळबळ माजली. अजित पवारांचा अपघात, त्यात त्यांचा आणि इतर चार प्रवाशांचा झालेला मृत्यू यानंतर अपघाताच्या चौकशीचे आदेश देण्यात आले. डी जी सी ए सोबतच aircraft accident investigation bureau A A I B यांनी चौकशी सुरू केली. ए ए आय बीचं एक पथक नवी दिल्लीमध्ये असलेल्या या कंपनीच्या मुख्यालयात चौकशीसाठी गेलं होतं. त्यावेळी नेमकं काय घडलं याची माहिती इंडियन एक्सप्रेसने दिली आहे. ए ए आय बीचे अधिकारी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास चौकशी करण्यासाठी व्ही एस आरच्या ऑफिसमध्ये पोहोचले. त्यांनी ऑफिसच्या परिसरात तीन ते चार लोकांना पाहिलं होतं, पण ते अचानक गायब झाले. अधिकाऱ्यांनी गेटवरच्या वॉचमॅनला याबाबत विचारलं, पण त्यानं मला याबाबत काहीच माहीत नाही असं उत्तर दिलं. यानंतर दोन अधिकारी बेसमेंटवरच्या दरवाजाजवळ गेले, पण तो दरवाजा आतून बंद होता. त्यामुळे ते अधिकारी बाहेर कारमध्ये वाट पाहत बसले. दुपारी सव्वा बाराच्या सुमारास व्ही एस आर व्हेंचर्समधली एक व्यक्ती ऑफिसच्या परिसरात आली. त्या व्यक्तीनं ऑफिसचा दरवाजा उघडला. त्यानंतर बाहेर थांबलेले ए ए आय बीचे अधिकारी त्या व्यक्तीसोबत आत गेले. थोड्या वेळात आणखी एक अधिकारी आला आणि त्यानं ऑफिसमध्ये प्रवेश केला. ऑफिसमध्ये ही चौकशी सुरू असताना ऑफिसचं शटर मात्र बाहेरून बंद होतं. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ही चौकशी सुरू होती. ए ए आय बीची कारवाई होत असताना अचानक गायब झालेले कंपनीचे अधिकारी, बेसमेंटचा रस्ता आणि वॉचमॅनने आपण कुणालाच ओळखत नाही, मला काही माहीत नाही, माझी नोकरी जाईल अशी घाबरून दिलेली प्रतिक्रिया, यामुळे कंपनीचे अधिकारी ऐनवेळी कुठे गेले, सकाळी अपघात होऊन सुद्धा दुपारपर्यंत ऑफिस का उघडलं नव्हतं, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले. व्ही एस आरचे मालक VK Singh यांनी माध्यमांशी बोलताना विमान उडवणं आणि उतरवणं पायलटच्या हातात असतं असं म्हणत पायलटची चूक असल्याकडे रोख दिला. Ajit Pawar Learjet forty five या विमानातून प्रवास करत होते. त्या विमानासाठी दोन पायलट्स लागतात. दादांच्या विमानाचे मुख्य पायलट sumit कपूर होते, ज्यांना सोळा हजार फ्लाइंग अवर्सचा अनुभव होता. तर फर्स्ट ऑफिसर को पायलट म्हणून शांभवी पाठक होत्या, ज्यांना पंधराशे फ्लाइंग अवर्सचा अनुभव होता. आता जर पायलट इतके अनुभवी होते तर तुलनेनं नवख्या को पायलट का देण्यात आल्या? अजित पवार यांच्यासारखी व्ही व्ही I P व्यक्ती प्रवास करत असताना दोन्ही पायलट्स अनुभवी का नव्हते, असा प्रश्न सुद्धा विचारण्यात येतोय. त्यात ज्या विमानातून अजित पवार प्रवास करत होते ते learjet forty five हे सोळा वर्षांपूर्वीचं विमान होतं असं सांगण्यात येत आहे. दोन हजार एकवीसमध्ये या विमानाचं प्रोडक्शन थांबवण्यात आलं. या कंपनीकडे learjet forty फाईव्हची सहा ते सात मॉडेल्स आहेत. दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी महिन्यात व्ही एस आरच्या विमानाचं सुरक्षा ऑडिट करण्यात आलं, पण त्यामध्ये कोणताही धोका नसल्याचं समोर आलं होतं. आता सोळा वर्ष जुनं विमान असलं तरी हे विमान फिट होतं, कुठलाही बिघाड नव्हता, त्यामुळे उड्डाणाला परवानगी दिली होती असं सिंग यांनी सांगितलं. त्यानंतर त्यांना तुमच्या ताफ्यात असलेल्या इतर learjet forty five विमानांना ग्राउंडेड करणार का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी ते माझ्या हातात नाही आणि ती विमानं नीट आहेत, मग त्यांना का रोखायचं असं उत्तर दिलं. त्यानंतर त्यांना तुमच्या ताफ्यात असलेल्या इतर learjet forty five विमानांना ग्राउंडेड करणार का असा प्रश्न विचारण्यात आला, ज्यावर त्यांनी ते माझ्या हातात नाही आणि ती विमानं नीट आहेत, मग त्यांना का रोखायचं असं उत्तर दिलं. आता समोर आलेल्या एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये अजित पवारांचं विमान लँड होण्याच्या आधी हवेतच गिरकी घेऊन कोसळल्याचं दिसतंय. त्यामुळे या विमानात बिघाड झाला होता का हा प्रश्न पुढे येतोय. याच मॉडेलचा तीन वर्ष आधी झालेला अपघात आणि त्यानंतरही याच मॉडेलचा V V I P Ajit Pawar यांच्यासाठी सुरू असलेला वापर या कंपनीला वादात आणणार आहे. आता ए ए I B आणि डी जी सी एच्या चौकशीत या कंपनीबद्दल काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. त्यानंतरच या कंपनीची भूमिका आणि अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत.